ये कीड़े ये सोसाइटी से बाजू से आ रहे हैं और ये देखो ना, पूरे कीड़े एकदम से यहाँ पे पूरे चल रहे हैं। ये काट ले रहे हैं, 4-4 घंटा खुजली जा नहीं रही है, एकदम पूरा फुल खुजली खजाते खुजाते दाग हो जा रहा है। इसका कुछ उपचार करिए ना, एकदम पूरे सोसाइटी से लेकर पूरे ऊपर नीचे तक पूरे आ गए हैं।
की हे किडे जर चावले ना तर हे दिवस दिवसभर खाज जात नाही लहान मुलांच्या किंवा कोणाच्याही याच्यावरून. आणि मी स्वतः आकाश मोदी साहेब पण गेले 15 दिवस झाले चिटणीस साहेबांना सांगतायत की साहेब याच्यावरती काहीतरी फवारणी करा, अख्ख्या गावात, पूर्ण गावात काय ऐरोलीमध्ये झाले किडे. 15 दिवसापासून आकाश मोदी साहेब स्वतः त्यांना सांगतात की साहेब याच्यावरती जरा लक्ष द्या, फवारणी करा आणि मारा, कारण हे खूप वाढलेत आणि याचे हे चावून लोकांना लहान मुलं वगैरे आजारी पडायला लागले. आता सुद्धा मी मगाशी त्यांना चिटणीस साहेबांना 10 मिनिटापूर्वी फोन केला, तर ते म्हणाले की माझ्याकडे माझं काय हेच नाही, औषध असल्यास मी काय करू. तर त्यांच्याकडनं असं उत्तर आलं तर तुम्ही सांगा आम्ही काय करायला पाहिजे.
नवी मुंबई शहरात आरोग्याचे 3 तेरा आणि नागरिकांचे 12 वाजले असून शहराला खाज येणाऱ्या किड्यांनी आपले साम्राज्य बनवले आहे. या अंगावर खाज येणाऱ्या किड्यांचा फटका ऐरोली शहराला बसला असून सर्वात जास्त किडे हे सेक्टर 19, 20 आणि ऐरोली गाव या परिसरात या किड्यांचे प्रमाण सर्वात जास्त आहे. मोठ्या प्रमाणात खाज येऊन आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहे. या संदर्भात माजी नगरसेवक राजू कांबळे आणि माजी नगरसेवक आकाश मढवी यांच्या माध्यमातून नवी मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला कळवण्यात आले तरी प्रशासन योग्य भूमिका घेताना दिसत नाहीये. या संदर्भात स्थानिक नागरिकांचा संयम सुटला असून नागरिकांनी सोसायटीच्या बाहेर गर्दी करत आरोग्याच्या भोंगळ कारभाराविषयी नाराजी व्यक्त केली आहे.
छोटे छोटे जैसे मतलब ब्लैक चींटी होती है ना, वैसे उस टाइप के होते थे छोटे. मेरी तो मीन्स 3-4 इयर्स की बेबी है, तो उसको ऐसा कि वो पता भी नहीं चलता, वो टच हो गया ना तो उसमें इचिंग होता है और वो रेड होके पूरा इतनी खुजली होती है. और ऐसा नहीं कि एक जगह पे, मेरे घर में मीन्स ना पत्ते पे पूरे राउंड पे है और पूरे बिल्डिंग में है. मैंने तो पूरा फिनाइल डाल के हो गया, बट वो कुछ क्लीन ही नहीं हो रहा है. वो फिनाइल डाल के हो गया, ब्लीच भी डाला, बट असर नहीं कर रहा है वो. आज नहीं, मैं कम से कम 15 दिन से बोल रही हूँ, बट कुछ हो ही नहीं रहा है यहाँ पे पूरी बिल्डिंग पे. पहले मैंने मेरे बिल्डिंग में नोटिस किया था, अब ये बिल्डिंग में भी देखते, ये बिल्डिंग में भी पूरा हो गया है.
मी दिनेश नंदवाळकर, मी विठ्ठल कृपा सोसायटीत सेकंड फ्लोअरला राहतो.
गेल्या एक महिन्याभरापासून इथे एक वेगळ्या प्रकारचे किडे भरपूर प्रमाणात वाढत चाललेले आहेत. ते किडे जेव्हा अंगाला चावतात तेव्हा दिवसभर त्या किड्यांची त्या अंगाची खाज जात नाही आणि ते किडे मारण्यासाठी आम्ही मेडिकलवरून बरेचसे मेडिसिन्स आणले, फवारणी आणली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आम्ही नगरपालिकेत सुद्धा तक्रार केली, पण नगरपालिकेकडे ह्या गोष्टीचं काहीही सोल्युशन नाही. त्यांना हे देखील माहीत नाही की हा किडा कोणता आहे, त्याच्याने काय त्रास होतो. पण सोसायटीत लोकांना खाज होणे, ताप येणे आणि लहान मुलं तर एवढे घाबरतात, झोपताना खूप त्रास होतो. आमच्या सोसायटीत श्री राजीव कांबळे हे माजी नगरसेवक आहेत. आम्ही त्यांच्याकडे सर्व सोसायटी म्हणून गेलो, त्यांच्याकडे तक्रार केली, त्यांनी त्याची दखलही घेतली आणि त्यांनी महानगरपालिकेतील काही ऑफिसर्ससोबत त्यांची बोलणी देखील सुरू आहे. पण हे एक महिना झाला, यावर अजून काहीही सोल्युशन मिळालेलं नाहीये आणि हे प्रमाण खूप प्रमाणात वाढत चाललंय. अगदी भिंतीचा रंग दिसतच नाही तर पूर्ण काळपटपणा दिसतो.
त्याचप्रमाणे त्या ठिकाणी लहान मुले देखील खेळत असून त्यांच्या अंगाला देखील खाज येत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली.
ये कीड़े ये सोसाइटी से बाजू से आ रहे हैं और ये देखो ना, पूरे कीड़े एकदम से यहाँ पे पूरे चल रहे हैं। ये काट ले रहे हैं, 4-4 घंटा खुजली जा नहीं रही है, एकदम पूरा फुल खुजली खजाते खुजाते दाग हो जा रहा है। इसका कुछ उपचार करिए ना, एकदम पूरे सोसाइटी से लेकर पूरे ऊपर नीचे तक पूरे आ गए हैं। इसके लिए थोड़ा सा आप ध्यान दीजिए।
या संदर्भात माजी नगरसेवक राजू कांबळे यांनी परिसराचा दौरा करत भिंती लगत असणारे किडे नागरिकांच्या दर्शनास आणून देत पालिकेला देखील कल्पना दिली, परंतु पालिकेचा आरोग्य विभाग दुर्लक्ष करत असून योग्य औषधच आमच्याकडे नाही असे उत्तर संबंधित विभागाचे अधिकारी देत आहेत. याविषयी राजू कांबळे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
पहिली गोष्ट ना, मी आता खरं सांगायचं चिटणीस साहेबांना मी 2-3 दिवसापासून यांना मी सांगतोय की साहेब याच्यावरती जरा लक्ष द्या चावायचं वगैरे, की हे किडे जर चावले ना तर हे दिवस दिवसभर खाज जात नाही लहान मुलांच्या किंवा कोणाच्याही याच्यावरून. आणि मी स्वतः आकाश मोदी साहेब पण गेले 15 दिवस झाले चिटणीस साहेबांना सांगतायत की साहेब याच्यावरती काहीतरी फवारणी करा. अख्ख्या गावात, पूर्ण गावात काय ऐरोलीमध्ये झालं किडे. 15 दिवसापासून आकाश मोदी साहेब स्वतः त्यांना सांगतात की साहेब याच्यावरती जरा लक्ष द्या, फवारणी करा आणि मारा, कारण हे खूप वाढलेत आणि याचे हे चावून लोकांना लहान मुलं वगैरे आजारी पडायला लागले. आता सुद्धा मी मगाशी त्यांना चिटणीस साहेबांना 10 मिनिटापूर्वी फोन केला, तर ते म्हणाले की माझ्याकडे माझं काय हेच नाही, औषध असल्यास मी काय करू. तर त्यांच्याकडनं असं उत्तर आलं तर तुम्ही सांगा आम्ही काय करायला पाहिजे. हे तर समोर दिसतंय ना सर, मी बोलायची काही आवश्यकताच नाही ना. आत्ता त्यांचा 10 मिनिटापूर्वी कॉल आला आणि ते मला म्हणतात की विभाग अधिकाऱ्याशी संपर्क साधून करावा. आता त्यांना मी फोन करून सांगितलं, पण मी काय म्हटलं त्यांना की साहेब ते तो कुठला जे आहे औषध मिळत नाही किंवा काय, जे औषध जिथं असेल ना त्याचं मला औषधाचं नाव आणि ते कुठे भेटण्याचा पत्ता द्या, मी जाऊन घेऊन येतो. तर ते सुद्धा मला शोधून सांगतो बोलले, त्यांनी अजूनपर्यंत काय दिलेलं नाही मला.
आणि ते सांगतात की माझ्याकडे औषध नाही तर मी काय करू. आता ह्यांनी असं उत्तर दिलं तर मी काय पुढे बोलायचं आम्ही?
या संदर्भात बालरोग तज्ज्ञ डॉक्टर कोमल ढोबळे यांनी लहान मुलांची काळजी घेण्यास सांगितले असून या किड्यांपासून लहान मुलांना दूर ठेवण्यास सांगितले आहे.
पावसाळ्यामुळे येणाऱ्या ह्या किड्यांमुळे म्हणजे हे लहान मुलांना खाज येणं किंवा एक अंगावरती पुरळ येणं हे जे दिसण्यात येत आहे, त्याच्यासाठी काळजी म्हणजे मुख्य म्हणजे पाणी कुठे साचलं आहे किंवा कुठे शेवाळ आहे ते सगळं स्वच्छ करणं, कारण की प्रिव्हेन्शन is definitely better. आणि दुसरं म्हणजे फुल स्लीव्सचे कपडे घाला मुलांना. जेव्हा खाली चालत आहेत गार्डन किंवा इथे खेळताना विशेष काळजी घ्यावी की कुठेही असे काही थवे दिसत आहेत किड्यांचे तर त्याच्या जवळपास कुठे ह्या मुलांना खेळू देऊ नका. आणि असं काही झालं, कुठे किडे चावलेत किंवा काही, तुरंत एकदा डॉक्टरांना दाखवणे, सो that एक औषधं लवकर उपचार सुरू केला तर खाजून खाजून लहान मुलं अदरवाईज ते जखम वाढवतात, त्याच्यात थोड्या औषधातच लवकर बरं होतात. मग तेवढी काळजी घेणे. बाकी काही जसं पाणी कुठे साचलं आहे किंवा शेवाळ जर दिसत असेल तर ती लवकरात लवकर स्वच्छ करणे.